स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आपा पवार.
हां,
तर मी तुम्हाला सांगणार आहे की ड्रिपच्या विषयी सांगणार आहे.
ड्रीप
पर कसं आहे, ड्रिप केल्यावर पाणी किती, पाण्याची किती बचत होती आणि औषध ही सर्व गोष्टी याच्यामध्ये कमी प्रमाणात लागतात आपल्याला, वेस्टेज कुठल्याच गोष्टी जात नाहीत. तर ड्रिप आपण केले, पहिले पण होते आपल्याकडे ड्रिपर, आता पण आहे. आणि कसं होतं आहे तुम्हाला सांगतो मी, ह्याच्यामध्ये दोन ते तीन एकर ऊस रोज दोन तास जरी मोटर चालली तरी ऊस दाबतो आपला, मदत होते आपल्याला ऊस वाचण्यासाठी.
हां,
आपला पाणी कमी असलं तरी सुद्धा
तुम्हाला पाणी कमी आहे काय?
पाणी कमी आहे आम्हाला, म्हणून आम्ही ड्रीप टाकले.
होय,
तर कसं काय मग आता तुम्ही काय वाटतं तुम्हाला?
चांगलं दिसते, चांगलं दिसते.
चांगलं दिसते.
हम्म,
अहो पैसा घातला ह्याच्यामध्ये मारण्याचा आम्ही.
हां, घातलाय पैसा.
हां मग चेष्टा वाटली का काय? किती घातले पैसे माहिती आहे का?
किती
किती घातलेस त्याले?
माणसं लोक किती आला आलते खंदायला हेन तेन.
हजारा माणसं इथं होय, आठ जण आले ते, आठ जण.
कितीला एक पाईप घेतले खंदायला?
साडेचारशे रुपयाला एक.
साडेचारशे रुपयाला पाईप एक खंदायला.
हां
आणि ह्याला जोडवायला
जोडवायला नंग पंग पडले आपलं.
येऊ द्या.
तर असू द्या, काय नाही अडचण. बघा असं केलं आपण ड्रीप.
हम्म, तुम्हाला बी पाणी कमी असले तर असं ड्रीप करा आणि ऊस लहानाचा मोठा करा.
तर आणि इकून टाका लगेच ह्यांना.
हां, लगेच शिका.
हो पैसे किती खर्च झाले म्हणते,
मोठं व्हायच्या अगोदरच काय ऊसाला.
पैसे किती गेले विचार की.
पैसे किती गेले ड्रीप करायला एवढे?
अबो बो पैसे होय काय सांगायचं नाही सोनी पप्पा.
हम्म. <laughs>
सोनी पप्पा नाही, छकुलीची मम्मी, ह्याला सव्वा लाख रुपये गेले ते.
सव्वा लाख.
हा
या, एवढे कुठून आणलो पैसे?
हो पैसे आणले असंच काढले याजाने बाई दुसरी कोण काय करावं, ऊस वाढला होता आमचा ही, मग ड्रिप तर करणं गरजेचंच आहे ना, म्हणून <laughs> मीच केला हो, मी केलो मी.
<laughs> तुम्ही केला का मालकाने केलाय? या बघतो पप्पा किती खोटं बोलते ते, मालकाने केले ते आहे का नाही का ड्रीप?
उगं नाही असं ऊस आणायचं म्हणजे जोक नाही आहे.
हम्म, इकडं पाणी पण ना काय तेवढं ठीक आहे इथं.
कुठं समधीकडे पडते पाणी. नाही पाणी चालू आहे ना, पाणी कसं काय येत ना, असं थोडं झालंय काय? काही पाणी आहे का?
हा,
या पुढे आज दाखवतो तुम्हाला.
पडतंय.
अहो ह्याच्यामध्ये माहीत असतं ना, ड्रीप म्हणजे कसं एक नंबरच आहे.
<coughs> आपल्या गावाकडे बी द्राक्षाच्या बागेला हे ड्रीपच करते ती का नाही?
हा ड्रीप ड्रीप
ड्रीप करते तर औषध हे ते ह्यात सोडते ते.
आता आपण मी ह्याच्यातून औषध सोडायचं,
काही कागद काय टाकलेली गोळा करावं का नाही?
ह्याच्यातून औषध सोडायचं आपल्याला बी आता. मग हां हां खतं खतं सोडता येते आपल्याला.
खत. हां.
अजून विशेष म्हणजे खालच्या साईडला जे झाडं बिडं आहे ते ते समजा झाडं ह्याच्याला पाणी पोचते.
हम्म.
मोकळं पाणी द्यायचं, फक्त एक दोन पाणी द्यावं लागतं याला, दुसरं काही विषय नाही याचा. तरी तुम्हाला सांगतो मी, तुम्ही सासर माहेराकडून पैसे थोडे आणा, आपल्याला कमी पडले लोकांचे पैसे द्यायचे ते.
हां
एक दहा वीस हजार मिळाले तर बघा मदत आपणाला मिळेल का?
बरं बरं, मागू मागू कुणा कुणा म्हणून सांगता सांगा आणते.
<laughs> तिकडे तुम्ही देईल का? कोणाकोण बी आणा, तुमच्या भावा कोणाना, तुमच्या वहिनी कोणाना, तुमच्या बा दाजी कोणा आणा, कोणाकडे बी आणा, काय आम्हाला नाही.
हां
देतील का पैसे आपल्याला, मिळतील का?
मिळते की
हम्म, हम्म, हम्म. बरं झालं, बरं झालं.
मागितल्यावर देते ते पैसे, नाही मागितल्यावर देत माग देत नाही तर आहे की नाही गुड्डे? हा हो का आमची गुड्डे. हा अरे इथं कसं काय एवढं प्रेशर मारला रे?
हां, तिथं प्रेशर कुठं आहे वाजत दाखवा बरं थोडं.
तो का तो का पलीकडे ह्याच्याला.
आता नळी चिरल्या होती तिथं, तिथं हे टाकावं लागणार आहे.
हो
मला बी काही दिसलंच नाही ते बायला. हो का
ही काय नळी चिमली
फुटले हो, जाऊ द्या, फुटू द्या. पाच मिनिटं झाला का?
नाही,
हां चला तर दाखवतो तुम्हाला, या कडेपर्यंत होऊ द्या.
असं कडपर्यंत ना ड्रीप केले, चांगलं केले बाय.
हे काय अशा पद्धतीनं आपण टाकली नळी. थोडे थोडे नळे ओढून सोडा होते, कारण काय होते कुठे चमटले अंटले असली तर सर्व निघून जाते.
हां बरोबर.
बरोबर आहे का?
काढ चल उपटून बाजूला, तिकडून वडल्यावर निघाल तिकडं.
नाही नाही, तिकडून निघत नाही. चला,
हां
पाणी सुरू होणार आहे आता. कसं काय माहिती आहे का, नळीमध्ये मध्ये शेमटे शेम शेमले ना, त्यामुळे पाणी येत नव्हतं जास्त.
हम्म.
ओढावं लागतं थोडं का होईना.
त्या उपळ्याहून असं इकडं पैप काढले तिकडला होय हो, इकडल्या कडला त्याकडला
कोणत्या? हां, तसंच काढावं लागतं.
हेतून पाणी येत आहे.
हां, ते पैप वाटे मग ह्या ड्रिपला मिळते.
ब अंजू सुद्धा ड्रीप ओढते बाय,
हां, मग
पप्पाला मदत करते.
पोरी कोणाच्या येतात?
होय अंजू.
शेतकऱ्याच्या पोरी येतात, मग करणारच ना.
हम्म. अंजू शाळेत का बरं गेली नाही सर?
काय करावं शाळेत होय.
होय गुड्डे अंजू.
मॅडम म्हणल्या सुट्टी आहे शाळा. मॅडमचा फोन आलता. तुम्ही जात होता शाळेत नियमानं?
आम्ही जात होतो शाळेत.
बर.
ते काय असं ड्रीप केली ते असंच कडन पैप आणून त्या पैपाला ड्रीप जुडवून इकडल्या साईडला एक पुळा काय नाही पैपाचंच तोंड आहे वाटतं.